माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर, मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. गोंगडी काळ्या रंगाची ओ, खांद्यावर काठी घुंगराची. गोंगडी काळ्या रंगाची ओ, खांद्यावर काठी घुंगराची. गाई चारत रान माळी, गाई चारित रान माळी, ग पोर धरून गवळ्याची, पोर धरून गवळ्याची. आधार काढत गाईची आवड दया दुधाची. धार काढित गाईची आवड दया दुधाची. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. मार्तंड मल्हारी, मार्तंड मल्हारी, शेळ्या मेंढ्यांचा तो धनी, शेळ्या मेंढ्यांचा तो धनी. आवड बानुबाईची ओ भंडारा उडे गडावरी. आवड बानुबाईची ओ भंडारा उडे गडावरी. घोंगडी काळ्या रंगाची ओ खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची ओ खांद्यावर काठी घुंगराची. चंद्रभागा वाळवंटी, चंद्रभागा वाळवंटी, उभा विठोबा विटेवरी, उभा विठोबा विटेवरी. आवडा बिरबुक्याची ओ जनाबाई, आवडा बिरबुक्याची ओ तुळशीच्या माळेची. आवडा बिरबुक्याची ओ तुळशीच्या माळेची. घोंगडी काळ्या रंगाची आवड काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी, जनाबाईच्या घरी, जनाबाईच्या घरी. दळण दळीत जात्यावरी आवड त्याला ओवीची. दळण दळीत जात्यावरी आवड त्याला ओवीची. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. काळ्या घोंगडी काळ्या रंगाची का खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. बोल पंढरीनाथ महाराज की जय, विठ्ठल महात्माई की जय.